हॅलो स्टुडंट, पटपट इंग्रजी वाचता येत नाही, अडचण महत्वाची असते, हो की नाही? पटपट येत नाही, इंग्रजी वाचताना अडखळल्या जातं. तर मग आज या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवून देणार आहे, तेही नवीन पद्धतीनं, ज्यामुळे तुम्ही आता इथून पुढे इंग्रजी वाचताना अजिबात अडखळणार नाही आहात, बिलकुल अडखळणार नाही आहात. दुसरी गोष्ट, तुमचं इंग्रजीचं वाचन जे आहे ते सुद्धा तुम्हाला पटपट वाचता येईल, म्हणजेच तुमची स्पीड जी आहे ती पण या गोष्टीमुळे ॲटोमॅटिकच वाढणार आहे. चला तर मग बघूया अशा त्या कोणत्या नवीन पद्धती आहेत की ज्या नवीन पद्धतीमुळे तुम्हाला इंग्रजी पटपट वाचता येईल न अडखळता. तर पहा स्टुडंट्स, कुठल्याही प्रकारचं इंग्रजीचं वाचन जेव्हा आपण करत असतो किंवा शिकत असतो तर त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की इंग्रजीचं वाचन हे आपण या ए बी सी डी वरून करत नाही. आपण जी ए बी सी डी हे जे लेटर्स आहेत झेड पर्यंतचे, सो आपण वाचन करताना ह्या लेटर्सने वाचत नाही, तर त्या लेटर्सचा जो उच्चार आहे त्याने आपण वाचत असतो, ओके नाही? जसं की सपोज याचा उच्चार आपण वाचतो, वाचताना ॲ वाचतो किंवा आपण याला ए वाचतो, याला आपण याचा उच्चार येतो ब, याचा उच्चार येतो क किंवा स, याचा उच्चार येतो ड. अशा पद्धतीनं प्रत्येक लेटरला एक उच्चार असतो, त्या उच्चारानुसार आपण वाचतो. आता पाहूया मग आपल्याला अवघड का जातो इंग्रजी वाचन, अवघड का जातो, पटपट वाचायला का नाही येत, अडखळतो का बरं आपण? तर चला सुरुवात करूया आपण की आपल्याला नेमके अडथळे कसे आणि कुठे येतात. सो नीट समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ॲटोमॅटिक तुमचं इंग्रजीचं वाचन जे आहे ते पटापट यायला लागेल तुम्हाला. आता बघा, तर जसे हे प्रत्येकाचे उच्चार सांगितले मी तुम्हाला, हे सर्वांना माहिती आहेत. झेड पर्यंतच्या प्रत्येक लेटर्सचे उच्चार माहिती आहेत. या सव्वीस अक्षरांपैकी ए टू झेड सव्वीस लेटर्स असतात, त्यामध्ये A E I O U पाच स्वर असतात आणि बाकीचे सर्व जे आहेत बघा, टोटल लेटर्स जे आहेत ते किती आहेत? So total letter A to Z twenty six, त्यातले वॉवल्स किती असतात? पाच, राईट? सो कोणते आहेत ते माहिती आहेत तुम्हाला, ए ई I O आणि you. Okay, आपण पाहत आहोत की पटपट कसं वाचायचं आहे. सो हे वॉवल जर सोडून दिले आपण तर या एबीसीडी पैकी हे जर वॉवल सोडून दिले आपण, राईट, ई हे सगळे वॉवल सोडून दिले तर बाकीचे जे लेटर्स राहतात ते आहेत आपले कॉन्सोनंट. आता बाकीचे लेटर्स म्हणजे हे साधारणतः पाच जर सोडून दिले तर ट्वेंटी वन जे लेटर्स आहेत त्याला आपण म्हणतो कॉन्सोनंट. ओके, आता यामध्ये सुद्धा डब्ल्यू आणि वाय जो आहे त्याला सुद्धा सेमी वॉवल गृहीत धरल्या जातं, त्यामुळे ते दोन जर आपण वॉवल धरले तर ते मायनस होतील. पण लक्षात ठेवायचं आहे की ट्वेंटी वन कॉन्सोनंट आहे, वाय हा दोन्हीकडे काउंट होतो, डब्ल्यू पण दोन्हीकडे काउंट होतो. सो या अर्थाने एकवीस आपले कॉन्सोनंट आहेत.
आता आपल्याला इंग्रजी वाचताना अवघड भाग कुठे जातो बघा. सो प्रत्येक लेटरचे उच्चार तर पाठ असायलाच हवे. आपण ते पाठ आहेत समजा तुम्हाला, मग वाचताना अडखळ अडथळता अडथळा कुठे येतो ते आपण बघूया. पहिलं तर अडथळा बघा कुठे येतो. आता बघा, सपोज अशा प्रकारे दोन लेटर्स जवळजवळ आलेले आहेत. आता असे दोन लेटर जवळ आले की मुलांना वाचायला हार्ड जातो. मग हे कसं वाचायचं आहे? आता हे काय आहेत बघा, हे बी आहे, हे एल आहे, म्हणजेच हे दोन्हीही लेटर जे आहेत ते कॉन्सोनंट आहेत. आता हे दोन कॉन्सोनंटला आपण कसं वाचायचं? आपल्याला हे माहिती असतं ना की बी साठी आपण काय करतो, ब शब्द घेतो. एल साठी आपण काय घेतो, ल, उच्चार त्याचा ल आहे, बीचा उच्चार ब आहे, हे माहिती असतं आपल्याला. मग जेव्हा आपण बी एल लेटर एकत्र येतो तेव्हा आपण जनरली जे बिगिनर्स आहेत ते असं वाचतात, बी म्हणजे ब आणि एल म्हणजे ल, ब ल, ब ल. सो असं आपण वाचायला नाही हवंय. जसं की सपोज पी एल आहे तर याच्यासाठी काय लेटर वाचलं जातं, पी साठी प उच्चार, एल साठी ल उच्चार, है ना. सो जनरली आपण असं वाचतो, पण मग मिस्टेक कुठं होते? सो लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे बिगिनर्स आहेत, ज्यांना इंग्रजी वाचायला येत नाही, ते इथं चूक करतात पहा. मग ह्याला काय वाचायला हवं आपण? तर बघा, एक रूल असा असतो की दोन कॉन्सोनंट जवळ जर आले, दोन कॉन्सोनंट, सो दोन कॉन्सोनंट म्हणजे सव्वीस अक्षरांपैकी हे लेटर सोडून द्या, A E I O U सोडून द्या, बाकीचे जे लेटर्स आहेत ते जर जवळ जवळ आले तर ते वाचत असताना हा जो पहिला लेटर असतो तो अर्धा लिहायचा. आता हा ब पूर्ण आहे, तर हा बी एल चा ऍक्च्युअल उच्चार जेव्हा तुम्ही करता, करेक्ट उच्चार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तो असा करायचा आहे. बी चा हा अर्धा ब लिहायचा आणि हा ल जो आहे तो पूर्ण लिहायचा आहे. म्हणजे ऍक्च्युअल बी एल चा उच्चार काय व्हायला हवाय, बी एल म्हणजे ब्ल, राईट. सो पुन्हा इथं बघूया. सो पी एल जो आहे तर प लिहिलंय आपण, ल लिहिलंय, पण वाचताना पी एल पासून सुरू होणारा जर एखादा शब्द आला तर तो वाचताना आपण कसा वाचायला हवा, तर तो हा प अर्धा आणि हा ल पूर्ण, म्हणजे हा शब्द होईल प्ल. फॉर एक्झाम्पल आता आपण शब्द लिहून बघूया, P L U C K. So आता याच्यामध्ये पी एल आहे, पी एल, मग पी एल ला तुम्ही काय वाचणार इथं, प्ल, यू अ उच्चार आहे आणि सी के चा उच्चार सुद्धा क आहे, दोन्हीचा एकत्रित सी के. सो आपण अशाही काही शब्दांचा अभ्यास करणार आहोत, तेही मी तुम्हाला सांगणार आहे की सी के दोन लेटर्स आहेत पण त्याचा साऊंड एकच आहे क.
ते कसं तेही आपण बघणार आहोत. तर बघा, क्लिअर झालं तुमचं? ब्ल असेल, प्ल असेल किंवा क्ल असेल. आता हे एल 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 लेटर येणारे आहेत, मग ग्ल असू शकतो, क्ल असू शकतो, तशाच प्रकारे फ्ल असू शकतो, एफ एल. मग आता काय करायचंय? आता कळालं तुम्हाला, फ अर्ध घ्यायचा आहे आणि हा एल जो आहे तो ल पूर्ण लिहायचा आहे. सो हा शब्द तयार होईल फ्ल. लिहितानापेक्षा हा वाचायचा कसा हे समजून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला इंग्रजी पटपट वाचता येईल. म्हणजे दोन कॉन्सोनंट एकत्र दिसले की त्याचा जोड शब्द घेऊन वाचायचा आहे, असं नाही वाचायचं आहे ब ल. ह्याला तुम्ही बी एल असं वाचणार का? ब ल, दिस is wrong है ना, ब ल नाही वाचणार आहात. सो पी एल ला तुम्ही असं वाचणार आहात का की प ल? सो प ल नाही. सो पी एल म्हणजे काय, प ल आहे का? नाही. तर याला तुम्ही वाचणार आहात प्ल, प्ल. क्लिअर? तसाच हा एफ एल ला आपण फ ल वाचायचं का? फ ल नाही, याला वाचायचं फ्ल. ओके, सो अशाच प्रकारे काही आर कंट्रोल्ड वर्ड्स असतात. आर कंट्रोल्ड म्हणजे ज्याच्यानंतर आर लेटर लागतो. तर हा आर कंट्रोल्ड जे लेटर्स आहेत ते वाचताना सुद्धा हार्ड जातं बघा. जसं की बघा, बीच्या नंतर र आलेला आहे. आता इथे वाचत असताना आपला नेहमीचा रूल, बी साठी आपण ब वाचणार, र साठी आर साठी आपण र वाचणार. मग ह्याला मी असं वाचू का बरं, बी आर ला बर, बी आर म्हणजे बर. सो बरणी वाचायचा आहे का शब्द आपण? फॉर एक्झाम्पल आपण याचा शब्द घेऊया, suppose B R I N G. मग मी असं वाचणार का ह्याला बर इंग, बर इंग असं वाचायचं आहे का हे? अजिबात नाही. सो this is wrong. आणि हे पटकन वाचता येत नाही म्हणून इंग्रजी पटपट येत नाही. आणि आपल्याला वाटतं की आम्हाला मॅडम इंग्रजी येतं पण वाचायला पण पटपट येत नाही. सो पटपट न येण्याचं रिझन हे आहे की हे जे बेस आहे हे एकदा क्लिअर करा. सो मग काय करायचं, बी आर ला बरं न वाचता याला आपल्याला हा ब अर्धा घ्यायचा आहे. सो आता हा अर्धा ब लिहिण्याची मेथड थोडी वेगळी आहे बघा. सो आपल्याला हा अर्धा र असा लिहावा लागतो आणि ह्याचा रफार जो आहे तो आपल्याला असा फोडावा लागतो. ओके, सो हा शब्द तयार होतो ब्र. मराठीत लिहिण्याची मेथड वेगळी आहे, परंतु याच्यामध्ये हा पहिला शब्द अर्धा आणि दुसरा पूर्ण असतो. सो ब्र. ओके, सो या मेथडने आपल्याला ब्र लिहिता येतो, डी आर ड्र लिहिता येतो, राईट, डी आर ड्र. आता हे प्रत्येक ब्र आहे, ड्र आहे, तसंच जी आर ग्र आहे. ओके, हा आहे जी आर ग्र. त्याचबरोबर एफ आर आहे फ्र.
सो हा आहे फ्र. या प्रत्येकाचे एक्झाम्पल्स आपण थोड्या वेळाने पाहूया. सगळे एकत्र मी तुम्हाला एक्झाम्पल दाखवेल. हे फक्त आपण बघतो आहोत की आपलं चुकतं कुठे आणि हे जे चुकणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करेक्ट करता आल्या पाहिजेत. आता काही जणांना हा प्रश्न पडेल की हो मॅडम, आता मला हे बेस कळाला की दोन लेटर्स एकत्र आले, दोन कॉन्सोनंट एकत्र आले तर कसं वाचायचं. क्लिअर? सो आता आपल्याला पाहायचंय की हे जे लेटर्स आहेत यातले काही जे लेटर्स आहेत ते वाक्याच्या सॉरी शब्दाच्या सुरुवातीला येतात आणि काही जे आहेत ते शब्दाच्या शेवटी येतात. मग ते सुरुवातीला असू द्या नाहीतर शेवटी असू द्या, वाचण्याची मेथड सेमच असते. फॉर एक्झाम्पल आपण शेवटी येणारे बघूया. जसं की बघा L K, L K, L K जो आहे तर हे काय येतो, एंडला येतात, शेवटी येतात. हे जर सुरुवातीचे शब्द पाहिले तुम्ही तर हे सुरुवातीला येतात, बिगिनिंगला येतात. ओके, हे सर्व लेटर्स जे आहेत ते सुरुवातीला येतात. आता आपण एंडला येणारे लेटर बघूया. आता ह्याला पण कसं वाचायचं आहे मग, रूल तेच. ओके, रूल तेच, रूल हाच ठेवायचा आहे, एल साठी ल, के साठी क. पण लिहिताना किंवा वाचताना हा अर्धा वाचायचा आहे, ल क, ल क, ल क. फॉर एक्झाम्पल मिल्क. बघा आता हा शब्द असेल, मिल्क असेल, सिल्क असेल, सिल्की असेल, ठीक आहे. सो मग कसा वाचता, एल के ला काय वाचायचं, हा ल अर्धा आणि ह्याला क पूर्ण, आणि हा एम आय म्हणजे काय, एम आय म्हणजे मी. सो हा शब्द तयार होईल मी ल क, मिल्क, मिल्क. ओके, किंवा सिल्की, सिल्की, सिल्की. सो ह्याच्यामध्ये सुद्धा हा एल आणि हा क. आता हे शब्द कसे आहेत, सुरुवातीला येऊ शकतात, शेवटी येऊ शकतात, मध्ये येऊ शकतात. सो अशा प्रकारे जर आलेला असेल तो वर्ड तर तुम्ही या पद्धतीनं वाचायचे. मी सांगितलं तुम्हाला की लेटर सुरुवातीला येऊ द्या नाहीतर शेवटी येऊ द्या, परंतु वाचण्याची मेथड जी असते ती सेम असते. एन टी असेल किंवा एल पी असेल. ओके, सो या पद्धतीचे लेटर्स जे आहेत ते तुम्हाला शेवटी पण येऊ शकतात. एन डी असेल, एस टी असेल, है ना. फॉर एक्झाम्पल फास्ट, फास्ट, आता हा एस टी शेवटी आला, है ना. अँड, अँड, एन डी, ड, ड. तर मग वाचायचा कसा, तर एन हा अर्धा असतो ना, सो त्यासाठी आपल्याला न लिहायचा असतो. आता हा अगोदरचा शब्द जो आहे तो पण आपण इथे लिहूया ॲ, आणि हा न अर्धा आहे, सो लिहिण्याची मेथड हा न अर्धा आणि हा ड, अँड.
ओके, सो हा न अर्धा लिहिण्याची मराठीतली मेथड म्हणजे आपण डॉट देतो, टिंब देतो आपण. सो असंही तुम्ही लिहू शकता. फॉर एक्झाम्पल अँड असंही लिहू शकता. म्हणजे ॲवर तुम्ही काय केलं, हा एक छोटासा असा डॉट दिला, राईट. सो या पद्धतीनं पण लिहिलं तरी पण हा एन जो आहे तो आपण शॉर्टमध्ये लिहिला आहे. सो अशा पद्धतीनं असेल किंवा फास्टमध्ये स्ट स्ट. ओके, सो बघा ही झाली सोपी एक मेथड. मी सोपी मेथड सांगते आहे, नवीन पद्धतीनं सांगते आहे, जेणेकरून की तुमच्या ह्या चुका होऊ नयेत आणि तुम्ही पटपट वाचू शकाल. आता मग मी सुरुवातीचे लेटर्स सांगितले तुम्हाला, शेवटी येणारे लेटर्स पण सांगितले. आता बघूया आपण की काही जे आहेत तर ते केवळ दोनच लेटर येतात असं नाही, तर काही तीन तीन लेटर येतात. याच्यातली गंमत मी अजून एक वेगळी पण तुम्हाला सांगणार आहे की तीन लेटर सोडून असे काही शब्द आहेत की जे तुम्हाला अपवाद म्हणू शकता. तुम्ही या रूलला तुम्ही अपवाद म्हणू शकता, ते पण वेगळे लेटर शिकणं खूप गरजेचं आहे. सो तेही लेटर मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आता याच्यासोबत आपण पाहूया की जर थ्री लेटर्सचे जर वर्ड्स आले तर कशा पद्धतीनं येऊ शकतात. ठीक आहे, आता बघा दोनच लेटर येतात का, तर अजिबात नाही. असे तीन तीन कॉन्सोनंट एकत्र येतात. मग तीन कॉन्सोनंट एकत्र आल्यावर कसं वाचायचं बाबा? सो बघा, तर आता हे कसं वाचतो आपण बघा, लिहिताना कसं लिहितो आपण, हा स अर्धा, हा क, ओके, आणि ह्याला हा र जोडायचा, हा स्क्र. क्लिअर? स्क्र. सो लिहिण्याची मेथड लहान मुलांना जर सांगत असाल तर पालकांनी लक्षात घ्या की त्यांच्याकडनं ही भरपूर प्रॅक्टिस करून घ्या. लिहिण्यापेक्षा तोंडी म्हणण्याची प्रॅक्टिस करा, कारण त्यांना हे एस साठी स क स्क स्क र स्क्र स्क्र स्क र र असं वाचायचं नाही आहे. जसं की सपोज काही जण कसं वाचतात ह्याला स क र असं वाचतात. So this is totally wrong. स क र असं नाही वाचायचं आहे. सो हे जोड शब्द तयार होतात आणि हा एस आपल्याला हा अर्धा लिहायचा आहे, क पण हा अर्धा आहे, र पण अर्धा लिहायचा आहे. ते लिहिण्याची पद्धत ही आहे, स्क्र. Okay, S C R. आता सपोज आणखी एक वर्ड घेऊया आपण, एस टी आर. आता एस टी आर आहे तर मग ह्याच्यासाठी सुद्धा आपण असं वाचणार का, स ट र? So wrong. So आपण कसं लिहायचं आहे मग हा शब्द? सो हा शब्द लिहायचा आहे स्ट, आणि हा र जो आहे तो लिहिण्याची मेथड अशी आहे, त्याला खाले रफार फोडतात. सो स्ट्र हा शब्द तयार होईल, स्ट्र. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल हा टी पूर्ण असतो का, तर अजिबात नाही, हा पूर्ण नाही, हा अर्धा स्ट आहे. ओके, सो ट पण अर्धा आहे आणि हा स पण अर्धा आहे. क्लिअर? सो स्ट्र अशा पद्धतीचा शब्द तयार होतो. तशाच प्रकारे बघा एस पी आर आलेला असेल, मग हा कसा वाचाल? सो तुम्हाला आता लक्षात येईल, याला वाचावं लागेल स्प्र. ओके, तशाच पद्धतीनं थ्री लेटर मध्ये येऊ शकतो एस पी एल.
तर याला वाचायचं आहे स्प्ल, स्प आणि हा एल सुद्धा अर्धा, सॉरी पूर्ण. आणि बघा आता इथं कळेल जास्त तुम्हाला, हा स अर्धा लिहिलाय, पी चा प अर्धा लिहिलाय आणि एल चा ल पूर्ण लिहिलेला आहे. इथे तुम्हाला कदाचित हे शेवटचे लेटर अर्धे वाटतील, परंतु ते मराठीत लिहिण्याची पद्धत आहे तशी. पण पण लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की प्रत्येक ठिकाणी शेवटचं जे लेटर असतं ते पूर्ण असतं. जसं की इथं दोन अक्षरांमध्ये बघा, हे दुसरं जे लेटर आहे ते पूर्ण लिहिलेलं आहे, इथं पण दुसरं लेटर पूर्ण लिहिलेलं आहे. ओके, इथं पण पूर्णच आहे र, परंतु ते लिहिण्याची पद्धत वेगळी आहे. म्हणून तसंच इथं पण तसंच आहे. एस पी एल हा शेवटचा ल जो आहे तोच पूर्ण काढायचा आहे, पहिले दोन जोडून काढायचे. मग वाचताना पण असंच वाचायचं आहे, पहिले दोन लेटर्स जोडा, तिसरं पण जोडायचंय, फक्त तिसरं थोडं लॉंग वाचावं लागेल तुम्हाला. जसं की बघा एस पी स्प ल स्पल, ठीक आहे, जसं की स्प्लि स्प्लिन स्प्लिन. सो या पद्धतीनं स्प्ल लीन लीन. सो ल ला थोडं लांबून वाचणार कारण ल पूर्ण आहे, राईट. तशाच प्रकारे S T R string string, स्ट र रिंग रिंग, र ला लांबून वाचणार, थोडंसं लांबट घेणार कारण का र पूर्ण आहे. सो स्ट्रिंग स्ट्रिंग, सो हे वाचायला जड जाऊ शकतो. सो बघा हे तुम्हाला सर्व लेटर्स शिकवलेत. आता ह्याला काही अपवाद असलेले लेटर्स आहेत बघा. सो मी तुम्हाला दाखवते की हे अपवाद असलेले कोणते लेटर्स आहेत आणि मग त्यानंतर आपण हे सर्वांचे एक्झाम्पल्स बघूया, जेणेकरून की तुम्हाला आता बघा तुम्ही ह्याला अपवाद म्हणू शकता, राईट. याला इंग्लिशमध्ये डायग्राफ्स म्हटलं जातं. सो डायग्राफ्स म्हणजे असे काही लेटर्स आहेत की जे दोन लेटर एकत्र येतात परंतु त्यांचा उच्चार जो आहे तो काहीतरी वेगळाच असतो. फॉर एक्झाम्पल बघा, या नियमाला तुम्ही हे अपवाद म्हणू शकता बरं का, पण एरवी नाही म्हणता येत ह्याला अपवाद, कारण ह्याला डायग्राफ्स म्हणतात. सो अपवाद म्हणा किंवा डायग्राफ्स म्हणा. बघा जसं की एस एच आलेला आहे, S H. So S H जर आलेला असेल तर आता ह्याला वाचन करत असताना याला वेगळा स आणि वेगळा ह वाचायचा नाही. So this is wrong. मग ह्याला काय वाचायचं, तर ह्याला वाचावं लागतं आपल्याला श. तशाच प्रकारे सी एच, ह्याला सी एच ला स वेगळं आणि ह वेगळं, किंवा क वाचाल ह्याला आणि याला ह वाचाल का, दिस is wrong. मग याला काय वाचणार आहात तुम्ही, तर याला वाचावं लागेल च, राईट. सो सी एच साठी तुम्हाला वाचायचं आहे च. तशाच प्रकारे टी एच वर्ड आहे, टी एच ला तुम्ही वाचाल थ, ओके. पी एच ला तुम्ही वाचणार आहात याच नियमानं फ, त्यानंतर डब्ल्यू एच ला तुम्ही वाचणार आहात याच नियमानं व. ओके, सो याच पद्धतीनं तुम्हाला हे सर्व लेटर्स जे आहेत ते वाचायचे आहेत. याच पद्धतीनं सी के हा पण एक लेटर येतो, याला तुम्हाला वाचायचं आहे को, राईट. सो बऱ्याच वेळेला यमच्या नंतर बी पण लेटर दिलेला असतो, तर यावेळेस वाचत असताना ब जो आहे तो सायलेंट ठेवायचा असतो, तेव्हा ह्या एम बीचा उच्चार फक्त म वाचला जातो. ओके, त्या त्या लेटर्सनुसार हाफ वाचल्या जाऊ शकतो. सो हे आहेत काही लेटर्स. त्याच्यानंतर बघा क्यू यू, क्यू यू हे दोन लेटर एकत्र दिसतात, पण त्याचा उच्चार जो आहे तो आपल्याला क्व असा करावा लागतो. For example queen, quick, quickly, याच्यामध्ये क्यू यू असतं पण उच्चार आपण एकच करतो क्व. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याच्यामध्ये दोन दोन लेटर्स आहेत पण त्याचा उच्चार काहीतरी तिसराच आहे बाबा. म्हणजे ते जसे दिसतात तसे ते नसतात. ओके, ते दिसतात तसे ते नसतात. हे जर तुम्हाला डिटेल पाहायचं असेल तर खडखड इंग्रजी वाचा, ही आपली सिरीज आहे इंग्रजी वाचनाची, त्याच्यामध्ये याच टायटलने तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, जसे दिसतात तसे नसतात. सो ते डिटेल पहा, त्याच्यामध्ये सर्व प्रकारची एक्झाम्पल्स सुद्धा मी दिलेली आहे. इथे पण आपण ती एक्झाम्पल्स पाहू शकतो, जसं की आपण फॉर एक्झाम्पल शिप शब्द वाचतो, चेअर शब्द आहे, राईट, फोन शब्द आहे, फोन. आता याच्यामध्ये आपण हा शीप वाचतो कारण हा श आहे, है ना. चेअर, चेअर मध्ये आपण सी एच च वाचतो. सो याच पद्धतीनं हे अपवाद असलेले लेटर्स आहेत हे लक्षात ठेवा. याला इंग्लिशमध्ये वेगळा शब्द आहे, याला डायग्राफ्स म्हटलं जातं, म्हणजे की दोन लेटर्स एकत्र येतात पण त्याचा उच्चार वेगळा असतो. हे तसं नाहीये, हे दोन्ही लेटर्स येतात, त्याचा उच्चार वेगळा नाहीये पण ती करण्याची पद्धत वेगळी आहे. ओके, सो आता याचा स्क्रीनशॉट घ्या तुम्ही, म्हणजे तुमचं इंग्रजी वाचायचं पटपट कसं ते समजेल. अजून काही महत्त्वाचा भाग बघूया आणि मग तुम्हाला अजून समजेल. Take a screenshot of this. आता पाहूया काही उदाहरणं फास्ट. ओके, सो बघा बी एल, सो हा शब्द येईल ब्लॅक, तशाच प्रकारे जी एल पासून येईल glue, F L fly, D R drum, F R frog. सुरुवातीला येणारे हे लेटर्स दाखवलेले आहेत, ते अपवाद असणारे जे शब्द मी तुम्हाला म्हणाले की ज्याला आपण डायग्राफ म्हणतो, तर ते त्यामध्ये उच्चार बघा. आता इथं सी एच आलेला आहे तर ह्याला च उच्चार करायचा आहे म्हणून बीच, पी एच आलाय सो फ ग्राफ, टी एच चे उच्चार दोन होतात, टी एच साठी थ पण येऊ शकतो आणि द पण येऊ शकतो, त्यामुळे काही ठिकाणी द उच्चार होतो, काही ठिकाणी थ उच्चार होतो. So this, thick, block, C K आणि बी एल दोन तुम्हाला इथे ब्लेंड आलेले दिसतील. सो बी एल साठी ब्ल आणि हा ब्लॉक, सी के साठी क.
थ्री लेटर वर्ड्स जर आलेले असतील तरी सुद्धा या पद्धतीने येतात. तीन तीन कॉन्सनंट एकत्र आलेले मी लाल अक्षरांनी दाखवलेले आहेत, तुम्हाला ओळखू यावं म्हणून. सो हा शब्द तयार होईल स्क्रॅप. याचं वैशिष्ट्य अजून एक लक्षात ठेवा, हे जे थ्री लेटर जे कॉन्सनंट एकत्र आलेले असतात जेव्हा जोड शब्द तयार होतात तर ते साधारणतः शॉर्ट वॉवल साऊंड जेव्हा असतात तर तेव्हा ते आलेले असतात. सो बघा एस सी आर स्क्रॅप, हा स्क्र, you, यूचा शॉर्ट वॉवलचा उच्चार होतो, स्क्रब, स्क्रब अ उच्चार होतो यूचा. एस पी एल स्प्ल, स्प्ल, सो इन दीर्घ उच्चार स्प्लीन. इथे पुन्हा शॉर्ट वॉवलचा साऊंड येतो स्प्लॅश, स्प्लॅश. अशाच पद्धतीनं हे पण शब्द आहेत. आता हे सर्व तुम्ही शिकल्यानंतर हे चार लेटर्स मी इथं दिलेले आहेत, ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये त्याचे उच्च उच्चार लिहून पाठवायचे आहेत. आणि हे जर उच्चार तुमचे चुकले तर समजा की तुम्हाला हा व्हिडिओ डबल पाहावा लागेल, म्हणजे तुमचे नियम चुकलेले आहेत. तुम्ही काय करता, खूप स्किप करत पाहता, त्यामुळे यातला बरेचसे नियम तुमचे स्किप पण होऊ शकतात. सो हे चारही लेटर्स जे आहेत त्याचे उच्चार कमेंट बॉक्समध्ये टाका. मी जर त्याला तुमचं उत्तर राईट आलं असं जर रिप्लाय केला तर समजा की तुम्हाला सर्व समजलेलं आहे. अदरवाईज जर चुकलेलं असेल उत्तर तर तुम्हाला व्हिडिओ डबल पाहायचा आहे आणि पुन्हा त्याची उत्तरं लिहून काढायची आहेत. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. खूप नवनवीन पद्धतीने सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. सो व्हिडिओ कसा वाटला लाईक जरूर करा, लाईकपेक्षा शेअर जास्त करा, जेणेकरून की या नवीन पद्धतीनं वाचन करणं सोपं जाईल. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.